नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही पाहत आहात की जे महाज्योती योजना आहे तिचा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे, तर मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाज्योती योजना काय आहे, हिची अंतिम तारीख किती आहे. आता पहा, तुम्ही 2024 म्हणजे तुम्ही 2024ची जी बोर्ड एक्झाम आहे ती देत असाल किंवा देऊन झाली असेल, तुम्ही व्हिडिओ देऊन झाल्यावर पाहत असाल किंवा ती एक्झाम तुम्ही आता सध्या देत असाल, ठीक आहे. तर पहा, महाज्योती मोफत टॅबलेट योजना दोन ऑनलाईन नोंदणी कशी करायची व शेवटची तारीख काय हे मी सांगणार आहे, ठीक आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर तुम्ही 10वी पास विद्यार्थी असाल, ठीक आहे, 10वी पास विद्यार्थी असाल तर तुम्हाला शासनामार्फत मोफत टॅबलेट देण्यात येणार आहे. तर ते कसं देण्यात येणार आहे तर तेही सांगणार आहे. आणि 6 GB data, internet data देखील फ्री देण्यात येणार आहे. तर पहा, संपूर्ण कागदपत्र काय काय लागणार आहे, अर्ज कुठे भरायचा आहे हे संपूर्ण मी सांगणार आहे. हा फॉर्म कधी भरायचा आहे, तुम्ही किती तारखेला भरू शकता हे देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. चला, महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, जमाती, विमुक्त जाती आणि विशेष मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, आता तुम्ही समजा MHT CET JEE NEET ज्यांना द्यायची आहे या कार्यक्रमासाठी म्हणजे जी महाज्योती योजनावाल्यांनी तुमच्यासाठी ही टॅबलेट योजना राबवली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना टॅब आणि दररोज 6 GB data म्हणजे प्रत्येक दिवसाला 6 GB data दिला जाणार आहे अभ्यासासाठी. आता पहा, अर्ज कसा भरावा, तर तो अर्ज महाज्योती योजना या वेबसाईटवर भरावा. या योजनेचं नाव आहे महाज्योती योजना टॅबलेट योजना. तर ही योजना राबवण्यात येणारे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था यांची ही महाराष्ट्रापुरतीच योजना आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. हिचे फायदे आहेत ऑनलाईन कोचिंग, म्हणजेच तुम्ही ऑनलाईन क्लासेसला भरपूर जण गोरगरीब असतात, त्यांना म्हणजे टॅब घेणं परवडत नाही किंवा मोबाईल घेणं परवडत नाही, त्यांच्यासाठी मोफत टॅबलेट्स दिले जातील आणि त्याच्यात क्लासेस देखील दिले जातील, ठीक आहे. हे का कोचिंग कोर्सेस कोणते कोणते असतील तर ते पहा, JEE, MHT CET आणि नीट हे असतील. तर नोंदणी म्हणजे कसा भरायचा याचा फॉर्म, तर तो ऑनलाईन आहे, कसा भरायचा अजून चालू नाही झालं. आता त्या ठिकाणी पहा, 31 मार्च 2023, तुम्ही म्हणता 23 आहे इथं, मग शेवटची मुदत, तर अजून या वेबसाईटला अपडेट आलेली नाही, या ठिकाणी 24 होणार आहे. तर ही शेवटची मुदत नाही. तुमचे ज्या वेळेस मार्कशीट येतात, दहावीचे पासिंगचे मार्कशीट येतात, तेव्हा तुम्हाला ही भरता येणार आहे अर्ज, ठीक आहे. त्यासाठी ही वेबसाईट आहे, पण तुम्ही आत्ता भरणार नाही, मी तेव्हा सांगेल जेव्हा तुमचे निकाल लागणार आहे. आता पहा, कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे मी ते सांगतो. आज सगळ्यात पहिले तुमच्याकडे आधार कार्ड तर असते 100%. त्यानंतर आहे 9वी वर्गाची गुणपत्रिका. 9वीमध्ये तुम्ही पात्र असलेली गुणपत्रिका लागेल, म्हणजे तुमचं मार्कशीट लागेल. जात प्रमाणपत्र, तुम्ही OBC आहेत का, तुमची जी कास्ट आहे ती, पण या ठिकाणी तीनच कास्ट अवेलेबल आहे, OBC, पुढे सांगतो मी, ठीक आहे. त्यानंतर 10वी परीक्षेचे ओळखपत्र, हां 10वी परीक्षेचे म्हणजे ओळखपत्र म्हणजे आपलं हॉल तिकीट, ठीक आहे. निवासी पुरावा, निवासी पुरावा म्हणजे रहिवासी दाखला आणि गुन्हेगारी नसलेले प्रमाणपत्र याची आवश्यकता नाही आहे, हे आता नाही राहिलं, 24मध्ये नाही, हे 23मध्ये होतं, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आधीच सांगून ठेवतो मी, फॉर्म भरण्यासाठी ह्या महाज्योती योजनेवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा, सबमिट करायचं आहे, ठीक आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता, पण ते आत्ता भरू नका. ज्यावेळेस तुमचे 10वी बोर्ड एक्झाम संपेल, मार्कशीट म्हणजे निकाल लागेल, त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ आणणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे फ्री टॅबलेट्स आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. तुम्ही चौकशी देखील करू शकता, यूट्यूबला सर्च देखील करू शकता. महाज्योती योजनेचे टॅबलेट्स मिळालेले विद्यार्थी त्या ठिकाणी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये त्यांनी टॅबलेट्स ओपनिंग जे व्हिडिओ असतात ते देखील टाकलेले आहेत, ते पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.